राम राम शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहायलाच पाहिजे. तर मी महेश लांबाडे आपल्या सर्वांचे स्वागत करतो किसान बंधू ऑर्गॅनिक फार्ममध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत की शेतामधील जे काही वेस्टेज असतं त्याच्यापासून खत कसं तयार करायचं. आता बघा की तुराटी असो, पराठी असो, त्यानंतर जे भुसा असतो त्यापासून, तसेच गुळी, सोयाबीनचे गुळी, त्याच्यानंतर हरभऱ्याचे जे काही वेस्टेज आहे त्याच्यापासून आपण खत कसं तयार करू शकतो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, आपण असा एक कॉर्नरला म्हणजे एक आपलं जे शेताच्या कॉर्नरवरती आपण एक असा 8 बाय 10चा एक खड्डा केलेला आहे. त्याची खोली एक 4 फूट आहे आणि रुंदी 8 फूट आणि लांबी ही 10 फूट आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे पाठीमागे बघू शकता, आपण शेतामध्ये कापूस केला होता. आता ह्या कापसाची जी काही पराठी आहे, नॉर्मली शेतकरी काय करतात, त्याला जमा करून फेकून देतात, पण यापासून आपण एक चांगल्या प्रकारचं खत बनवू शकतो. तर आता ही जे पराठी आहे ही आपण या खड्ड्यामध्ये टाकणार आहोत आणि याला बघा थोडा म्हणजे पेटवायचं आहे आपल्याला आणि कोळसा कंडिशनला आलं की त्याच्यावर आपण काय करणार आहेत, पाणी टाकून देणार आहोत. म्हणजे एक कोळसा ते तयार होईल आणि तो पूर्ण ह्या ज्या आपल्या खड्ड्यामध्ये त्यावरती व्यवस्थित प्रक्रिया होऊन तो एक म्हणजे खूप चांगला आपला जो कार्बन आपल्या जमिनीमध्ये वाढवणार आहे आणि एक चांगल्या प्रकारचं खतसुद्धा तयार होणार आहे. तर आपल्याकडे बरंच सारं वेस्टेज असतं. आता मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे की आपल्याकडे जे आहे सोयाबीनचं गुळी आहे, त्यानंतर गव्हाचा जे काडी भुसकट असतं ते आहे आणि हरभऱ्यापासून जे काही गुळी निघतं ते एक आहे. ते सर्व आपण काय करणार आहोत, या खड्ड्यामध्ये एक लेअर बाय लेअर आपण टाकणार आहोत व त्यावरती आपण डिकम्पोजर पण टाकणार आहोत, जेणेकरून ते प्रॉपरली डिकम्पोज होईल. तसेच काही जैविक जे आहे लिक्विड पण मार्केटमध्ये मिळतात, ते पण आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता खूप सारं असं आपल्या शेतातलं वेस्टेज म्हणजे इथे आपण हरभरा केला होता, हरभऱ्याचं जे काही आहे वेस्टेज इथे आपण स्टोअर करून ठेवलेलं आहे. तसेच पाठीमागे तुम्ही बघू शकता की एक गुळी, सोयाबीनचं जे गुळी असतं, सोयाबीन काढल्यानंतर उरलेलं, ते पण इथं आपण स्टॉक केलेलं आहे.
तर हे आपण एक जनावराला चारा म्हणून सुद्धा वापरू शकतो आणि ज्यांच्याकडे जनावरं वगैरे काही नाही आहेत तर ते काय करू शकता, यापासून एक चांगल्या प्रकारचं खत पण तयार करू शकता. आता हे तुम्ही डायरेक्ट अशाला असं जर वापरलं तर काय होतं, पिकाला बुरशीचा अटॅक येऊ शकतो. त्यामुळे याच्यावर प्रॉपर जे आहे प्रक्रिया झाली पाहिजे. तर आता हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बघा जे आपल्याकडे शेतातलं वेस्टेज आहे. आता मार्केटमधून जर तुम्ही खत आणायला गेले तर एका बॅगची किंमत 1600 1800 असं जे आहे खत आहे. बट तुमच्या शेतामध्ये जे काही फ्रीली अवेलेबल असतं त्यापासून पण तुम्ही काय करू शकता, khat nirmiti करू शकता. तर इथे खूप सारा असा ढिगल आहे ना, ते आपण जो खड्डा बघितला त्यामध्ये आपण काय करणार आहे, त्याच्यामध्ये एक लेअर बाय लेअर म्हणजे 1 ते 1.5 फुटाचा लेअर झाल्यानंतर त्यावरती आपण प्रॉपरली डिकम्पोजर टाकणार आहोत. पुन्हा त्यावरती पुन्हा हिरवा जो आहे पाला टाकणार आहोत, पुन्हा त्यावरती पुन्हा याचा लेअर करणार आहोत. त्यानंतर जे काही आपलं शेण असतं ते शेणाची स्लरी करून त्यावरती आपण प्रॉपर टाकणार आहोत. आणि जे आहे कृषी विद्यापीठ परभणी यांनी डेव्हलप केलेला जो बायोमिक्स आहे ते आपण त्याच्यावरती टाकणार आहोत, जेणेकरून काय होईल, जे हे काही वेस्टेज आहे याचं प्रॉपरली जे आहे प्रोसेस होऊन एक चांगल्या प्रकारचा खत आपल्या शेतकऱ्यांना फ्रीली अवेलेबल होईल. कारण प्रत्येक जण सोयाबीन हरभरा करतो, त्याचं जे वेस्टेज असतं तो एक तर जनावराला खाण्यासाठी पण उपयोगी होतं, गाई म्हशीसाठी. त्यानंतर आपण यापासून चांगला एक खत पण तयार करू शकतो. तर प्रॉपरली याला आपण लेअर बाय लेअर जेव्हा आपण प्रॉपर ते त्या खड्ड्यामध्ये टाकू ते पण व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जे काही शेतातील वेस्टेज आहे त्यापासून पण तुम्ही चांगल्या प्रकारचे khat nirmiti करू शकता व जे शेतामध्ये होणारा खर्च हे कमी करू शकता. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण शेतकरी बांधवांनो व्हिडिओ आणि वेगवेगळे कंटेंट तयार करण्यासाठी आम्ही खूप सारी मेहनत घेत आहोत. फक्त तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला कंजूसी करू नका. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.